आत्ता पाऊस बंद आहे, त्याच्यामुळे सर्व लोक शेतातील कामे करतायत. शेतातील कामं चालू आहेत. कोणी मूग पेरलाय, कोणी उडीद, कोणी डबल बी. हे शेतातील लोक कामं करतात. आता सध्या कोणाचं सोयाबीन काढणं चालू आहे. काल पाऊस आल्यामुळं काही लोकांचं सोयाबीन राहिलेलं आहे काढण्याचं, ते मी तुम्हाला दाखवत आहे. ही आंब्याची झाडे लावलेली आहे, त्याच्यामध्ये नारळ आहे, चिकू आहे, वांग्याचे आहेत, थोडे पुढे काकडीचे आहेत. आणि हे जे आहे ते हे गाजर गवत आहे. हे म्हशींना, बैलांना खाण्यासाठी, गाईला खाऊ शकता. इथे लोक जास्त दुधाचा व्यवसाय करतात. शेतीला जोडधंदा दुधाचा, त्याच्यामुळे कसं दूधचा व्यवसाय. पाहू शकता शेवग्याची झाडे आहेत. हे शेतात वापरणारे स्प्रिंकलरचे पाईप आहेत. स्प्रिंकलरमध्ये कांदा लावला, पाण्याचा अभाव कमी असल्यामुळे पण स्प्रिंकलरचा वापर केला जातो. आणि ते ही पपईची पण झाडे कडेला, लिंब, ही आंब्याची झाडे पाहू शकता. कलमी आंब्याची लावलेली शेतामध्ये मस्त ते आंबे. 1-2 वर्षापूर्वी उन्हाळा होता त्यावेळेस आंबे खाली असं. आता हे शेत सोयाबीन होते, सोयाबीन काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये लाल उडीद पेरायचं आहे. उडीद, मूग. आता काहींच्या पेरण्या झाल्यात, काहींच्या चालू आहेत. खाली इकडं आऊत पण चालू आहे, पाहू शकता. त्यांचं पेरण्या झालेली आहे. सोयाबीनची शेती होती. पाहू शकता.